नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्सच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती एक एक गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. ते म्हणजे काही विद्यार्थ्यांना, म्हणजे खूप कमी विद्यार्थ्यांना, वास्तविक पाहता एन टी एचे गेल्या वर्षी जवळपास तेवीस लाख एवढे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, त्यामुळं ह्या सर्वांना येणार नाही. एन टी एकडून एक मेल येत आहे, रजिस्टर्ड मेल येतो आहे आणि ज्या ठिकाणी आपला रजिस्टर्ड मेल I D होता त्याच्यावरती काही जणांना, म्हणजे आता संपूर्ण माझ्याकडे एवढ्या मोठ्या सगळ्या विद्यार्थ्यापैकी फक्त एका विद्यार्थ्याला आलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यावरती फार अलर्ट व्हायचं काही काम नाही. परंतु एन टी एकडून काही जणांचे, म्हणजे समजा एखाद्या वेळेस ज्यावेळेस फॉर्म भरायला तुम्ही गेला होता त्यावेळेस फॉर्म भरताना तुम्ही जी काही फीज होती, म्हणजे तुमच्या कॅटेगरीची असेल एस सी, एस टी आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि ओपन, यासाठी जी काही फॉर्म भरण्यामधली फीज होती त्या फीजमध्ये काही विद्यार्थ्यांचे एक्स्ट्रा कट झालेले होते. म्हणजे दीड हजार रुपये फीज आहे ती भरली गेली होती आणि परत काहीतरी ग्लिच झाला, अडचण आली आणि परत नंतर मात्र परत एकदा फीज भरावी लागली होती. असे खूप कमी विद्यार्थ्यांना झालं होतं. अशा विद्यार्थ्यांसाठी एक मेल एन टी एकडून येत आहे की तुम्ही तुमचे डिटेल्स पाठवा आणि ते डिटेल्स, बँक डिटेल्स पाठवा की ज्या बँक्सवरती तुमचं हे करायचं. वास्तविक पाहता हे एम सी सीचा किंवा सी टी सेलचा महाराष्ट्र राज्याचा जे पन्नास हजार रुपये भरलेले आहेत ते परत येणार आहेत का, या संदर्भातला मेल नाही आहे, हे लक्षात घ्या. तर आज इन्फॉर्मेशनसाठी मी तुम्हाला आलो की पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना मेल आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी जे काही एन टी एचा mail NEET N T A online dot com यावरती एक मेल आलेला आहे, त्या मेलवरती तुम्ही क्लिक करून तुमचे बँक डिटेल्स पाठवायचे आहेत. हे पाठवल्यानंतर तुमची काही फीज दीड हजार असेल किंवा जी काही चौदाशे असेल किंवा जी कॅटेगरीसाठी फीज होती, हे सर्व फीज तुम्हाला एक्स्ट्रा फीज भरून घेण्यात आलेली होती ती परत आपल्याला एन टी ए परत देणार आहे. हा व्हिडिओ फार सर्वजणांसाठी उपयोगी नाही आहे, कारण खूप कमी जणांचे अशा प्रकारचे फीज वजा झालेले आहेत. आता महत्त्वाचा रिफंडच्या संदर्भात एक महत्त्वाचा टॉपिक एक मांडेल. एम सी सीचं रिफंड मात्र जे काही ऑल इंडिया कोट्यासाठी पाच हजार रुपये सर्व कॅटेगरीसाठी आणि ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी दहा हजार रुपये आणि डीम्ड कॉलेजसाठी दोन लाख रुपये ही जे काही फीज डिपॉझिट होती ते सर्व रूल्स तुमचे जर समजा तुम्ही फॉलो केलेले असतील तर अकॉर्डिंग टू जे काही डिपॉझिट रिफंड होण्याची प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे आणि ती तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती मिळालेली आहे. बहुतेक बऱ्यापैकी नव्वद टक्के लोकांचे जमा झालेले आहेत. <clears throat> अगदी ही प्रोसेस तीन चार पाच दिवसापासून सुरू आहे. ज्यांचे जमा झालेले नाहीत त्यांचे पण जमा होतील, परंतु त्यात महत्त्वाचा टॉपिक असा राहणार आहे, एक एम सी सी आपल्याला एक वेबसाईटवरती एक लिस्ट पण देणार, ती लिस्ट मी तुम्हाला देणार आहे पुढे.
त्या लिस्टवरती मात्र तुम्हाला म्हणजे तुमचं कोणत्या अकाउंटवरती आलं आणि त्याचं काही जो काही ट्रान्झॅक्शन I D आहे तो तुम्हाला येणार आहे, ते तुम्हाला मी सांगेल. <clears throat> You पीचं ज्यांनी फॉर्म भरला होता एम बी बी एसचा त्यांचंसुद्धा डिपॉझिट मिळालेलं आहे. आणखी काही काही राज्यांची आहे त्यांच्या राज्यांची सुद्धा जी डिपॉझिटची रक्कम आहे ती परत मिळण्यास सुरुवात झालेली आहे नीट यू जी दोन हजार चोवीसची. त्याच्याकडे तुम्ही काही प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही, फक्त एन टी एला फक्त मेल करून, म्हणजे जे एन टी एला एक्स्ट्रा पैसे गेलेले असतील तर अशा लोकांनीच मेल करण्यास सांगितलं आहे. ज्यांना मेल आला आहे त्यांनीच ते करायचे. ते पण पंधरा <clears throat> ही सर्व गोष्ट आहे, ही सुद्धा तुम्हाला जे करायचे ते सुद्धा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी सहा वाजायच्या आत करायचं, हे लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आणखी एक आहे की सी ई टी सेलचं जे ऑल इंडिया कोट्यातून बी एम एससाठी ॲडमिशनसाठी आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक होता की त्यामध्ये पन्नास बावन्न हजार रुपये म्हणजे भरून फीज होती, म्हणजे दरम्यान दोन हजार रुपये फीज होती आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट होतं. हे पन्नास हजाराची डिपॉझिट रिफंडची प्रोसेस सी ई टी सेलमार्फत सुरू झालेली नाही, झाली की मी तुम्हाला सांगेन. त्याचबरोबर डबल ए ट्रिपल सीच्या बी एम एससाठी सुद्धा, म्हणजे ती मगाशीच्या बी एम एसची सांगितली, तशीच डबल ए ट्रिपल सीच्या बी एम एस सी ऑल इंडिया कोट्यामधून डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी जी काही फीज आपल्याला घेण्यात येणार येणार होत होती घेतलेली होती ती पंचावन्न हजार रुपये, त्याच्यामध्ये पाच हजार रुपये फीज आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट होती, त्याची पण प्रोसेस सुरू झाली नाही. ह्याची संपली की सुरू होईल एक दोन चार दिवसात, ते पण आपले पन्नास हजार रुपये डिपॉझिट येऊन जाईल. गव्हर्नमेंटसाठी बी एम एससाठी ज्यांनी ऑल इंडियासाठी वीस हजार रुपये भरले होते ते सुद्धा ते आपल्या <clears throat> अकाउंटवरती येतील. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, रिफंडची प्रोसेस अगदी पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होऊन जाईल, त्यामुळे काही काळजी करण्याचं काम नाही. आपल्या सर्वांना नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी रिपीट करणाऱ्या आणि फ्रेशर्ससाठी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना नीट यू जीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये हेल्प पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या काउन्सिलिंग पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये सुद्धा ॲड होऊ शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.